विकास महर्षी आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण संपन्न आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या अभिनव संकल्पनेतून शहरात मंजूर झालेल्या तेवीस कोटी रुपयांच्या कामांचे भूमिपूजन व लोकार्पण दिनांक सोळा सप्टेंबर रोजी आमदार कुटे यांच्या हस्ते करण्यात आले कार्यक्रमाला नगराध्यक्षा उषाताई सिद्धार्थ सोनोडे सह मान्यवरांची उपस्थिती होती या विकास कामामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत वाढीव पाणी पुरवठा योजना कब्रस्थानकडे जाणारा रस्ता व पूल बांधकाम चौक सौंदरीकरण हिंदू स्मशानभूमी बांधकाम कब्रस्तान सौंदरीकरण विकसित करणे आठवडी बाजारातील जगदंबा संस्थाने सभागृह बांधकाम पोस्ट छोटा पूल व रस्ता बांधकाम नगरपंचायतच्या जागेवर व्यापारी गाडी बांधकाम पोलीस स्टेशन कडे जाणारा रस्ता नाली रुंदीकरण माताजी बांधकाम करणे पंचायत घरापर्यंत रस्ता लोकार्पण पंचायत समितीचे नवीन इमारत बांधकाम करणे इत्यादी विकास कामांचा समावेश आहे शासनाच्या विविध योजनेअंतर्गत ही विकास कामे मंजूर करून घेण्यासाठी आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी शासन दरबारी केलेल्या प्रयत्नांना यश आले असून यामुळे संग्रामपूर शहराच्या सौंदर्यात पडत आहे सदर कार्यक्रमाच्या वेळी भाजपा तालुकाध्यक्ष लोकेश जिल्हा सरचिटणीस डॉक्टर गणेश ताते जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र ठाकरे भारत वाघ माजी सभापती पांडुरंग इंगडे कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती गजानन दाणे श्रीकांत मारोडे दत्ता मारोडे शाम अकोटकर ओम धोत सुधाकर शेजोडे राजेश मुयाडे भारत इंगडे स बहुसंख्य भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते संग्रामपूर शहरातील नागरिक उपस्थित कार्यक्रमानंतर उल्लेखनीय काम करणार उद्योजकांचा सन्मान मुख्यमंत्री केंद्रीय मंत्री पालकमंत्री केंद्री यांच्या पालक हस्ते करण्यात आला या